नमस्कार मित्रांनो, बातमी येते थेट भाजपच्या गोटातून. नारायण राणे यांची थेट खासदारकी पदावरून हकालपट्टी. भाजपच्या या नेत्याला दिला नवीन चान्स. नितेश राणे, नारायण राणेंसह सर्वांचाच दारुण पराभव होण्याच्या खळबळीने भाजपात शांतता. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी नुकताच कोकण दौरा केला. या दौऱ्यावेळी आपल्याला प्रचंड आणि अद्भुत अविश्वसनीय अशी गर्दी पाहायला मिळाली. नारायण राणेंच्या मतदारसंघात तर ठाकरेंना जणू मुंबई आणि कोकण एकत्र आल्यासारखं या ठिकाणी वाटलं आणि पुन्हा एकदा नारायण राणे, त्यांचे पुत्र नितेश राणे, निलेश राणे यांच्या पराभवाचा वचपा या ठिकाणी निघणार आहे. तोपर्यंतच नवीन बातमी पुढे येऊन ठेपते. नारायण राणे यांची खासदारकीची टर्म आता संपलेली आहे. त्याचबरोबर आता भाजपातून त्यांचं वय झाल्यामुळे आता पंकजा मुंडे यांना त्यांच्या जागेवरती राज्यसभेची उमेदवारी देण्याचं भाजपने ठरवलं आहे. एकंदरीत नारायण राणेंची हकालपट्टी करण्याचं योजलेलं असल्याचं सध्या प्रथमदर्शनी दिसतंय. यामुळे नारायण राणेंचे पुत्र निलेश राणे, नितेश राणे यांचा तर कोकणामध्ये दारुण पराभव होणारच, परंतु त्याचबरोबर त्यांच्या वडिलांची खासदारकी जाणार असा उद्धव ठाकरेंनी ट्रिपल सिक्सर या ठिकाणी मारलेला आहे. याचमुळे कोकणात शिवसेनेचं वर्चस्व अबाधित राहू शकतं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, नारायण राणेंना पुन्हा संधी द्यावी का आणि पुन्हा नितेश राणे हे निवडून येतील का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या.